तिचं अस्तित्व भाग 1. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती असते ज्यामुळे आयुष्य पूर्ण बदलून जातं. ही एक खरी गोष्ट आहे. हे आयुष्य जगलंय कोणीतरी. स्टोरी छोटी आहे पण मनाला भावूक करणारी आहे. मला नाही माहिती ही कथा किती जणांना आवडेल, पण हां, जर तुम्ही ही स्टोरी पूर्ण बघितली तर मी आशा करते तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्या या कथेचा हिरोईन आहे कामिनी आणि हिरो अर्थातच लकी. कामिनी ही एक खूप शांत, मनमिळाऊ, सगळ्यांना आपलंसं करणारी मुलगी. कुणाचं मन दुखावणं हे तिला माहीतच नव्हतं. शाळेत तिचे खूप मित्रमैत्रिणी, परत तरीही तिच्या मनात काय आहे हे कधीच कोणाला कळलं नाही किंवा तिने कोणाला इतकं जवळ येऊच दिलं नाही असं म्हणू शकतो. आणि दुसरीकडे लकी सतत बडबड करणारा, सगळ्यांवर खूप प्रेम करणारा, जगण्याचा खरा आनंद मिळवणारा, पण जबाबदारीची जाणीव असणारा. हे कॉम्बिनेशनच किती छान आहे ना. तर झालं असं, आपली कामिनी 10वीला होती. क्लास आणि शाळा यामध्ये तिचे दिवस भरकून निघून चाललेले होते. एक दिवस तिची आत्या आणि त्यांची मुलं पाहुणे आले होते. सगळ्यांबरोबर तीही गप्पा मारायला गेली. तेव्हा आत्याच्या मुलांबरोबर तिची पहिल्यांदा ओळख झाली. आत्याला दोन मुलं होती, एक लकी आणि दुसरा रोहन. थोड्या गप्पा झाल्यानंतर ती अभ्यास करायला निघून गेली. काही महिन्यांनी कामिनीच्या मोठ्या बहिणीच्या साखरपुड्याला ते परत भेटले. त्या दोघींनी खूप मजा केली. आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता तिच्यासाठी, कारण आज 10वीचा रिझल्ट लागणार होता. आज सकाळपासून कामिनी अस्वस्थ होती आणि आपल्या रिझल्टविषयी उत्सुकही होती. पाहता पाहता रिझल्टची वेळ आली आणि रिझल्ट लागला. कामिनी खूप चांगल्या मार्काने म्हणजेच फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झाली होती. तिचे इंजिनियर होण्याचे स्वप्न पूर्ण होणार होते. आज ती खूप आनंदी होती. रिझल्ट घेऊन घरी येताना तिला तो भेटला, तो म्हणजे तिचा आतेभाऊ लकी. त्याने तिला पास झाल्याचा शुभेच्छा दिल्या. मग तिनेही हसून त्याचा स्वीकार केला. मग ती घरी गेली. पण या भेटीचा शेवट खरंच इतक्या सहज होणार होता का, की इथून सुरू होणार होती एक नवीन कहाणी? कामिनीने अपेक्षापेक्षा जास्त मार्क्स मिळवण्यामुळे तिच्या घरी शुभेच्छाचा आणि बक्षिसांचा वर्षाव होत होता. तिच्या आईबाबांना कष्टाचे चीज झाल्यासारखे वाटत होते. आता तिच्या ॲडमिशनची घाई चालू होती. तिला कळतच नव्हते की कोणत्या शाखेला ॲडमिशन घ्यायचे. तिच्या आईवडिलांची फार इच्छा होती की तिने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावे. काहीतरी विचार करून कामिनीनेही त्यांचा इच्छेचा मान ठेवला आणि तिने इंजिनिअरिंगचा फॉर्म भरला. एका आठवड्यात कॉलेज ॲडमिशन लिस्ट लागली आणि तिचे बाबा आणि तिने जाऊन ॲडमिशन कन्फर्म केली. त्यावेळी तिला कळाले की तिचा चुलत भाऊ गौरवनेही तिथेच ॲडमिशन घेतले.
तिच्या घरचे आणि ती सगळे खुश झाले की चला कोणीतरी सोबतीला आहे, त्यामुळे टेन्शन नाही राहणार आणि तिला मदतही होईल. कॉलेज चालू व्हायला अजून एक महिना होता. त्या वेळामध्ये तिने तिचा MSc CITचा क्लास जॉईन केला. तेव्हा MSc CITच्या क्लासेसमध्ये ऑफर चालू होत्या. त्या ऑफरमध्ये तिला एक फोन मिळाला. नवीन फोन, नवीन कॉलेज यामुळे ती खूप खुश होती. तिने आनंदाने सगळ्यांना तिचा नंबर दिला. अशातच एक दिवस क्लास लावला आणि जाताना तिला एक अनोळखी नंबरवरून फोन आला. एरवी ती अनोळखी लोकांशी बोलत नसे, पण त्या दिवशी तिने फोन उचलला तर तो फोन होता तिच्या आतेभाऊचा, लकीचा. त्या दिवशी त्याचं एकदम जर्नल बोलणं झालं होतं. तेव्हा कामिनीला समजले की तो एका कंपनीत नोकरी करतो. घरच्या परिस्थितीमुळे त्याचं शिक्षण पूर्ण झाले नाही, पण आहे त्या परिस्थितीत तो आनंदी समाधानी होता. त्यानंतर लकी तिच्या क्लासच्या वेळेत जवळपास रोजचं फोन करू लागला. कामिनीही खूप आपुलकीने त्याच्याशी बोलायची. ते दोघे एकमेकांचे प्रॉब्लेम शेअर करायचे आणि आपापल्या परीने सॉल्व्ह करायला प्रयत्न पण करायचे. लकीमध्ये एक गोष्ट कामिनीला आवडली, ती म्हणजे तो कधी परिस्थितीवर रडत नाही बसला. त्यातून मार्ग काढून पुढे जात राहिला. त्याच्या फक्त असण्याने वातावरण आनंदी व्हायचे. दुसऱ्या लोकांना मदत करत राहायचा, एकदम निस्वार्थी होऊन. त्या मदतीनेच्या बदल्यात त्याने कधीच कुठली अपेक्षा ठेवली नाही. लकी चित्र बोलणं ऐकून कामिनीला विचार करायला भाग पाडायचे की आजकालच्या स्वार्थी जगात अशी लोकही आहे. आता कामिनीचे कॉलेज सुरू झाले होते. कॉलेजच्या पहिल्या दिवसात तिने सगळ्यांबरोबर ओळख करून घेतली आणि नेहमीप्रमाणे तिने लकीला आपला दिवस कसा गेला ते सांगू लागली. तिला त्या कॉलेजमध्ये जायला आवडत नव्हते, कारण तिच्या सगळ्या जुन्या मित्रमैत्रिणींनी दुसरीकडे ॲडमिशन घेतले होते. त्यामुळे तिला फार एकटं फील व्हायला लागलं होतं. म्हणून वेळ घालवण्यासाठी लकीशी बोलायला लागली. आता ते जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा बोलत असे. कधी लेक्चर संपतं आणि मी लकीला फोन करते असं कामिनीला वाटायचे. न कळत लकी कामिनीच्या आयुष्यातील अविभाज्य घटक झाला होता. सुट्टीच्या दिवशी कामिनीला अजिबात करमत नसे, कारण तिला त्याची तेवढी सवयच लागली होती. या सगळ्यात एक महिना कसा गेला कळलंच नाही. आणि या महिन्यात तर कामिनीचा वाढदिवसही होता. त्या दोघांची फार इच्छा होती की तिचा वाढदिवस एकत्र साजरा करावा, पण त्यांना तसं करता आलं नाही, कारण कॉलेजमध्ये चुलत भाऊ गौरव पण होता आणि त्याला शंका आली असती, कारण कामिनी आणि लकी एकमेकांशी इतकं बोलतात हे त्याच्या घरी माहिती नव्हते आणि त्यांना कळवूनही द्यायचे नव्हते.
बघता बघता गणपती आले आणि आपला लकी हा गणपती बाप्पाचा निस्सीम भक्त बरं का. गणपतीचे 10ही दिवस लकी पूर्ण उपवास ठेवत असे. लकी जेव्हा कामिनीच्या घरी गणपती दर्शनासाठी आला तेव्हा ही गोष्ट कामिनीला कळाली. त्या दिवशी घरी भेटताना दोघांनीही काहीतरी वेगळं फील केलं. ते तोंडाने कमी आणि डोळ्यांनी जास्त बोलत होते. गणपतीचे 5ही दिवस लकीच्या गोड आठवणीमध्ये घालवले. सुट्ट्या संपल्यावर कामिनीने परत कॉलेज जॉईन केले आणि परत त्यांचा फोनवर तासनतास बोलण्याचा सिलसिला सुरू झाला. त्यानंतर काव्या सतत फोनवर असल्याने तिच्या क्लासमध्ये ही गोष्ट कळायला वेळ लागला नाही. तिच्या सगळ्या मैत्रिणी तिला चिडवत लागल्या. दोघांनाही काहीतरी होत होते, पण त्यांना ते मान्य करायचे नव्हते. संपूर्ण दिवसभर ते एकमेकांबरोबर बोलत असायचे. त्याच्या आजूबाजूच्या लोकांना प्रश्न पडायचा, इतकं काय बोलतात? लकीच्या ऑफिसमधली लोकही आता त्याला चिडवू लागलेली होती. ऑफिसचं काम करत करत फोनवर बोलताना त्याची धांदल उडायची, पण तरीही त्याने कामिनीला कधी एका शब्दानेही दुखावलं नाही. तो तिचे प्रत्येक हट्ट पुरवायचा. ते एकमेकांशी भांडायचे, पण लगेच विसरायचेही. एका परफेक्ट कपलसारखे वागायचे. त्यांना एकमेकांची इतकी सवय झालेली की जेवतानाही कामिनी लकीचा पहिला घास म्हणून ताटातच कोणालाही दिसणार नाही असा बाजूला ठेवून द्यायची. ही फक्त मैत्री तर नव्हती हे दोघांनाही माहिती होतं, पण पुढाकार कोण घेणार? यातच एक वर्ष निघून गेला आणि कामिनीची परीक्षा सुरू झाली. तिच्या मैत्रिणींना परीक्षेचे टेन्शन आले होते आणि कामिनीला एक महिना लकीशी बोलता येणार नाही याचे मनाने एवढे जवळ आल्यावर त्यांना एक महिना लांब राहणे शक्यच नव्हते. आणि शेवटच्या पेपर दिवशी दोघेही शांत होते. त्यांना कळतच नव्हते काय बोलायचे. त्या दिवशी दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची जाणीव खूप तीव्रतेने झाली. खूप दुःखाने त्यांनी एकमेकांचा निरोप घेतला एक महिन्यानंतर भेटण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल, एवढे प्रेम होते तर सांगायचं ना एकमेकांना, का सांगत नव्हते ते? अशी कोणती गोष्ट आहे जी त्यांना थांबवत होती जवळ येण्यापासून? कामिनीच्या परीक्षा संपल्यानंतर तिचे लक्ष कशातच लागत नव्हते, कारण घरात असताना ती लकीशी बोलू शकत नव्हती. तिच्या घरातले वातावरण तितके मोकळे नसल्याने तिला मानसिक आधाराची खूप गरज असावी. माणसाच्या मनाचे ही कसे असते ना, एखाद्या विशिष्ट गोष्टींची सवय झाली की मग त्याशिवाय अजिबात करमत नाही. कामिनीच्या मनाची अवस्थाही तशीच खूप विचित्र झाली होती. तिला सगळीकडे लकी दिसायचा, त्याच्या आवाजाचे भास व्हायचे. तिच्या या विचित्र मनस्थितीचा तिच्या घरच्यांना संशय नको यायला म्हणून कामिनी काही दिवस तिच्या मावशीकडे गेली.
पण तिथेही तिचा भाऊ गौरव तिच्यासोबतच आला. कामिनीला तिकडे गेल्यानंतर त्याच्याबरोबर बोलायचे होते, पण आता ते सगळ्यांच्या समोर तर बोलू शकत, मग काय करणार? तर कामिनीने एका रात्री सगळे झोपल्यावर फोन केलाच. लकीही जागा होताच, पण अगोदर तर तो घाबरला, इतक्या रात्री का फोन केला काही तर ना. लकी दुसरं काहीही बोलण्याच्या अगोदरच कामिनी हेच बोलली की खूप आठवण येते तुझी, म्हणून फोन केला. आता हे ऐकून लकीला काहीच सुचेना काय बोलावं. तरीही धीर करून तोही म्हणाला, मी पण खूप मिस करतोय. त्या दिवशी पहाटे 4 वाजेपर्यंत ते बोलत होते फोनवर. नंतर नाईलाजाने मावशी उठेल म्हणून ती येऊन झोपली. सकाळी उठल्यावर त्याने कामिनीला गुड मॉर्निंग करायला फोन केला. कामिनी खूप खुश होती, कारण एवढी सुंदर सकाळ तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच आली होती. तिला नाचावंसं वाटत होतं, ओरडावंसं वाटत होतं. तिच्या पोटात लकीचा विचार करून करून फुलपाखरू उडत होती, कारण तिला जाणीव झाली होती तिच्या प्रेमाची, जे ती व्यक्त करणार होती. आता ते दोघे रोजच रात्री सगळे झोपल्यानंतर उशिरापर्यंत बोलू लागले. असं म्हणतात, रात्रीचा एकांत नेहमी दोन मनांना जवळ आणतो आणि याला आपले कामिनी आणि लकी अपवाद कसे असतील? खूप वेळ घेऊन का असेना, पण लकीने शेवटी त्याच्या मनातील भावना व्यक्त केल्या आणि कामिनीलाही लकी खूप आवडत होता. तिनेही आपल्या भावना व्यक्त केल्या. अशा या प्रेम कहाणीला सुरुवात तर झाली. कसाबसा त्यांनी एक महिना काढला. पण तुम्हाला जर का वाटत असेल की आता सगळे छान होईल, ते दोघे एकत्र येऊन छान आयुष्य जगतील, तर तसं नाहीये. त्यांच्या पवित्र प्रेमाला हे जग समजून घेईल का, की त्यांच्याही नसिबी ताटातूट आहे? तर पुढील भागात नक्की जाणून घेऊ.